नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. अजितदादा, सध्या तुमच्या बंद दाराआड होणाऱ्या चर्चा या वाढलेल्या आहेत. अजितदादा, तुमच्या बंद दाराआड होणाऱ्या भेटी सध्या वाढलेल्या आहेत. अरे मी असं का म्हणतोय? आजच वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये एक बैठक आयोजित करण्यात आली होती आणि त्या बैठकीमध्ये sharad pawar आणि ajit pawar एकत्र येणार अशा चर्चा सुरू झाल्या. पण बातमी ठरली ती म्हणजे ajit pawar आणि जयंत पाटील यांच्या बंद दाराआड झालेल्या चर्चेची, बंद दाराआड झालेल्या भेटीची. आता या भेटीमध्ये, या चर्चेमध्ये काय झालं असेल किंवा या भेटीमागचं कारण काय आहे, अर्थात हेच जाणून घेणार आहोत आपण या व्हिडिओमधनं. त्यामुळे तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि हो, जर तो सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर आज वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या निमित्ताने sharad pawar आणि ajit pawar हे एकत्र आले. सकाळी 8:15 वाजता ajit pawar हे शुगर इन्स्टिट्यूटच्या त्या सभागृहामध्ये पोहोचले, जिथं ती बैठक होणार होती तिथं ते आले. मग अजितदादा येत आहेत म्हणल्यानंतर अर्थातच अनेक जण आपले निवेदन तिकडे घेऊन आले. पण अजितदादांच्या नंतर 5 ते 10 मिनिटांमध्ये जयंत पाटील तिथे आले. मग अजितदादांनी सगळ्यांना थांबवलं. जयंत पाटील आणि अजितदादा एका मोठ्या रूममध्ये गेले. त्या रूममध्ये त्यांच्याबरोबर सगळे PA गेले किंवा अजून कार्यकर्ते गेले. तेव्हा अजितदादांनी सगळ्यांना बाहेर जायला सांगितलं, अगदी त्यांचे PA सुद्धा. म्हणजे त्या खोलीमध्ये कोण होतं तर फक्त अजितदादा आणि जयंत पाटील. म्हणजेच याला म्हणतात बंद दाराआड झालेली चर्चा किंवा बंद दाराआड झालेली भेट. आता या भेटीमुळे सगळ्या चर्चा सुरू झाल्या. आता चर्चा काय सुरू झाल्या म्हणजे नेमकं या भेटीमध्ये यांचं काय चर्चा झाली, आता याचं उत्तर मात्र अजितदादांनी लगेचच देऊन टाकलंय. अहो, ही सगळी राजकीय मंडळी आहेत ना, ही इतकी हुशार आहेत की अशा चर्चांना किंवा अशा भेटींचं उत्तर पत्रकारांना येऊन काय द्यायचं हे त्यांना माहिती असतं. त्याप्रमाणे अजितदादा म्हणाले, काही नाही, ही भेट आपली जनरल होती. जनरल म्हणजे आत्ता मी अर्थसंकल्प सादर केला, त्यामध्ये मी शेतीविषयक काही AIची टेक्नॉलॉजी मी आणणार आहे असंही मी म्हटलं, त्यामुळे शेतीतलं उत्पादन वाढावं याबाबत माझी आणि जयंत पाटलांची चर्चा झाली, याच्या पलीकडे काही नाही, संपला. म्हणजे त्यांच्या दृष्टीनं हा विषय संपला. पण हा जरी त्यांच्या दृष्टीनं विषय संपला असला तरी पत्रकाराच्या नजरेतनं आणि माध्यमाच्या नजरेतनं मात्र हा विषय सुरू झालेला आहे. आता तुम्ही म्हणाल की एवढं का ताणताय बाबा तुम्ही? अहो, त्याला कारणही तशीच आहेत. त्याला कारण म्हणजे काय, तुम्हाला माहिती आहे की सध्या जयंत पाटील हे sharad pawar राष्ट्रवादी गटामध्ये नाराज आहेत. हे मी म्हणत नाही आहे, जयंत पाटलांचं एक वक्तव्यच म्हणतं. जयंत पाटील काय म्हणाले होते एका शेतकरी मेळाव्याच्या निमित्ताने की माझं काही गृहीत धरू नका, सध्या माझं काही खरं नाही. म्हणजे काय? म्हणजेच सध्या मी जिथे आहे तिथे काही माझं काही खरं नाही, मी समाधानी नाही, त्यामुळे माझं काही तुम्ही गृहीत धरू नका, हाच अर्थ होतो ना. जयंत पाटील याच्यापेक्षा वेगळा अर्थ काय होऊ शकणार आहे? तर त्यामुळे या वाक्यावरनं सुद्धा चर्चा झाली. बरं, आतली बातमी अशी आहे की जयंत पाटील आणि रोहित पवार यांचं जमत नाही आहे, तर त्यामुळे देखील जयंत पाटील नाराज आहेत. त्यानंतर शरद पवारांनी ज्या जबाबदाऱ्या महत्त्वाच्या आहेत त्या अगदी जितेंद्र आव्हाडांपासून सगळ्यांना दिलेल्या आहेत, पण जयंत पाटलांकडे म्हणावी तशी ती जबाबदारी नाही आहे, त्यामुळेही जयंत पाटील नाराज आहेत. त्याचबरोबर जयंत पाटलांच्या भेटीगाठी या जर आपण बघितल्या तर भाजपबरोबर वाढल्याच्या देखील आपल्याला बघायला मिळत आहे. त्याचप्रमाणे आत्ता अगदी काही दिवसांपूर्वीच आपण बघितलं की देवेंद्र फडणवीस यांची मुलाखत कोणी घेतली तर ती जयंत पाटलांनी घेतली. म्हणजे हळूहळू दरी जी आहे ही कमी होतीये आणि त्यातच आज अजित पवारांनी बंद दाराआड चर्चा केली, त्यामुळे चर्चा तर होणारच. आता असं आहे, जेव्हा जयंत पाटील नाराज आहेत हे जेव्हा कळतं तेव्हा भाजपही प्रयत्न करणार की जयंत पाटलांनी एवढा आज मुरलेला राजकारणी आहे, अनुभवी राजकारणी आहे, त्यांनी आपल्या पक्षामध्ये यावं, जयंत पाटलांनी आपल्याकडे यावं म्हणून अजित पवार सुद्धा प्रयत्न करणार. म्हणून तर झाली नसेल ना ही बंद दाराआड चर्चा, असं या ठिकाणी आपल्याला म्हणावं लागतं. आता या चर्चा किंवा या भेटीगाठी या ajit pawar, sharad pawar किंवा राष्ट्रवादी एकूणच या सगळ्यांच्या वरचेवर होत असतात. आता या भेटीच्यामुळे संजय राऊतांनी मात्र एक भारी टीका केली आहे. मी खरं सांगू मित्र, मला आजची संजय राऊतांची टीका ही जाम आवडली. का आवडली? आज खऱ्या अर्थाने ना संजय राऊतांनी कट्टर शिवसैनिक ज्या पद्धतीने टोमणा मारेल ना, टीका करेल ना, तशी आज संजय राऊतांनी टीका केली आहे. मी कट्टर शिवसैनिक म्हणजे जो बाळासाहेबांच्या काळापासूनचा जो कट्टर शिवसैनिक आहे ना, तो कसं बोलेल तसं आज संजय राऊत बोललेत. संजय राऊत काय म्हणालेत माहिती आहे? मिश्किल टोमणा मारलाय, पण असा मारलाय की जो ज्याला कळायचा त्याला कळेल. त्यांनी दोघांकडे त्याचे रोख आहेत. त्यांनी शरद पवारांना देखील लक्ष केलेलं आहे, त्यांनी अजित पवारांनाही लक्ष केलं आहे. काय म्हणले संजय राऊत? संजय राऊत म्हणले की कसं आहे, जे गद्दार आहेत ना त्या गद्दारांच्या आम्ही कधीच वाटेला फिरकलो नाही. ते जरी आमच्या जवळ आले तरी आम्ही त्यांना कधी जवळ येऊ दिलं नाही. आम्ही एकटे चालतो.
पण आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आमच्याकडे काही अशी इन्स्टिट्यूट नाही, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट नाही, आमच्याकडे कोणत्या शिक्षण संस्था नाहीत, आमच्याकडे काही विद्याप्रतिष्ठान नाही, त्यामुळे एकत्र येण्याला आमच्याकडे काही निमित्त नाही. पण जरी ते असतं तरी आम्ही एकत्र आलो नसतो, कारण गद्दार म्हणल्यानंतर आम्ही फिरकणार नाही हे संजय राऊतांनी सांगून टाकलं. पण त्यानंतरचं संजय राऊतांचं एक वाक्य फार बोलकं आहे. संजय राऊत काय म्हणाले माहिती आहे? संजय राऊत म्हणाले की राजकारणामध्ये संवाद राहिला पाहिजे अशा भंपक गोष्टींवर आमचा विश्वास नाही. हे फार बोलकं वाक्य आहे बरं का संजय राऊतांचं. म्हणजे सातत्याने राजकारणी काय करतात माहिती आहे, एकमेकांना भेटतात, मग त्याची सारवासारव करण्यासाठी ते काय म्हणतात, अहो राजकारणामध्ये असं खेळीमेळीचं वातावरण ठेवलं पाहिजे, राजकारणामध्ये हा संवाद झाला पाहिजे. हे जे बोलतात याला एक टोमणा संजय राऊतांनी मारलेला आहे. मी खरं सांगू का, मी जे म्हणलं ना की कट्टर शिवसैनिक हे का, तर याचाच अर्थ असा आहे की जो संजय राऊत किंवा कुठलाही शिवसैनिक आहे ना, जे पोटात आहे तेच त्याच्या ओठावर असतं. आणि त्याच पद्धतीने आज राऊतांनी ही टीका केलेली आहे. पण एकूण मुद्दा पुन्हा आपला पहिलाच की आज झालेल्या या बंद दाराआड चर्चेमध्ये अर्थ काय, तर अर्थ एकच, काहीतरी पडद्यामागे नक्की घडतंय. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.